नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाई व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानसिंग आवकाली दोनशे साठ रुपये कम क्विंटल किमान दर सात हजार पाचशे रुपये कमाल दर एकोणीस हजार रुपये दर बारा हजार रुपये जात आहे हायब्रिड हळद पुढील बाजार समिती सांगली आवकाली आहे तीनशे बारा क्विंटल किमान दर दहा हजार नऊशे रुपये दर चौदा हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये जात आहे राजापुरी हळद रिसोड जिल्हा वाशिम आवकाली आहे दोन हजार चारशे क्विंटल किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये दर बारा हजार रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे छप्पन क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये दर पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद